ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या रोजच्या भांडणांना कंटाळून रामराव त्यांच्या खोलीत गेले आणि त्यांनी बॅग काढून त्या बॅगेत त्यांचे काही कपडे भरले. त्यानंतर दुःखी होऊन त्यांनी भिंतीवर लावलेला आपल्या पत्नीचा फोटो काढला आणि त्या फोटोकडे पाहत ते म्हणाले, आपण आपल्या एकुलत्या एक लाडक्या मुलाला किती प्रेमाने वाढवले. आपल्या इच्छा मारून आपण त्याच्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण केल्या, तरीही आज मला हे दिवस बघावे लागत आहेत. असं म्हणताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण ते विचार करत होते, ही वेळ आता तुटून जाण्याची नाही, कारण आता माझी मलाच काळजी घ्यावी लागणार आहे. त्यांनी डोळ्यातील अश्रू पुसले आणि रामरावांनी वृद्धाश्रमात जाऊन राहणाऱ्या त्यांच्या एका मित्राला फोन केला आणि त्याला डोळ्यात अश्रू आणत सांगितले, मी सुद्धा वृद्धाश्रमात राहायला येत आहे. हे ऐकून त्यांचे मित्र चकित झाले. त्यांच्याकडे काही विचारायला शब्दच उरले नव्हते. कदाचित त्यांना सर्व प्रकरण समजले होते. रामराव एवढेच म्हणाले, मी रोजच्या भांडणांना कंटाळलो आहे आणि एक तासात तुमच्यापाशी येत आहे. रामराव त्यांच्या रूममधून बाहेर आले. एका हातात बॅग आणि दुसऱ्या हातात आपल्या पत्नीचा फोटो घेऊन ते वृद्धाश्रमात जायला निघाले. तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांचा मुलगा आणि सून हॉलमध्ये बसून टी व्ही बघत चहा नाश्त्याचा आस्वाद घेत होते. पण त्या दोघांनीही त्यांना विचारले नाही की बाबा तुम्ही बॅग घेऊन कुठे चालला आहात. त्या दोघांपैकी कोणी रामरावांना थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. घरात रोज होत असलेला अपमान आणि भांडणांमुळे त्रासलेले रामराव वृद्धाश्रमात पोचले. तिथे गेल्यावर वृद्धाश्रमाच्या गेटवर त्यांचा मित्र त्यांना घ्यायला आला. त्यांनी रामरावांना मिठी मारली आणि त्यांच्या हातातील बॅग घेतली आणि ते चालू लागले. खरं तर ते दोघेही रेल्वेचे निवृत्त कर्मचारी होते. रेल्वे तिकीट विभागात त्या दोघांनी तब्बल सोळा वर्ष एकत्र काम केले होते आणि त्यानंतर रिटायर झाल्यानंतर त्या दोघांवर एकसारखी परिस्थिती ओढावून आली होती. ते वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये आले तेव्हा रामरावांच्या मित्राने वृद्धाश्रमाच्या संचालकांना सांगितले, सर, हे माझे मित्र आहेत रामराव, त्यांच्या आपले वृद्धाश्रमात न्यू ॲडमिशन करायचे आहे. तेव्हा वृद्धाश्रमाचे संचालक म्हणाले, पण यांचे कोणी नातेवाईक यांच्यासोबत दिसत नाहीत, ते कुठे आहेत? तेव्हा रामराव म्हणाले, मी एकटाच माझ्या मर्जीने इथे आलो आहे. कदाचित रामराव हे त्या वृद्धाश्रमाचे पहिले व्यक्ती होते की ज्यांना सोडायला इथे कोणी नातेवाईक आले नव्हते. थोड्या दिवसातच त्यांनी वृद्धाश्रमात अनेक मित्र बनवले. घरापेक्षा त्यांना ते वृद्धाश्रम जास्त बरे वाटत होते. तिथे ते सर्वांसोबत आपल्या मनातील सर्व गोष्टी शेअर करायचे आणि रोज सकाळी व्यायामही करायचे.
तिथे हसून खेळून बोलण्यासाठी माणसं होती. हळूहळू रामरावांना आश्रमातच बरे वाटू लागले. वृद्धाश्रम त्यांना घरापेक्षा अधिक शांतता देत होते. तिथे सर्वजण मिळून एकत्र जेवण करायचे. पूर्वी घरातील रोजच्या त्रासांमुळे रामरावांचे हृदय विस्कटले होते. नेहमी ते त्यांच्या बायकोच्या फोटोसमोर उभे राहून म्हणायचे, तू मला सोडून तर गेलीस, पण त्या आपल्या एकुलत्या एक मुलाने सुद्धा माझी साथ दिली नाही. ज्याच्यासाठी मी पाण्यासारखा घाम गाळला आहे, ज्याच्यासाठी मी दिवसरात्र मेहनत केली आहे आणि ज्या सुनेला मी नेहमी माझ्या मुलीप्रमाणे वागवले आहे, आज तीच मला अशी वागणूक देत आहे. एके दिवशी रामराव वृद्धाश्रमाच्या अंगणात फिरत होते. तेवढ्यात वृद्धाश्रमाबाहेर एक गाडी येऊन थांबली. वृद्धाश्रमातील सर्व लोक त्या गाडीकडे पाहू लागले आणि विचार करू लागले, आज पुन्हा कुणीतरी दुर्दैवी वृद्ध या आश्रमात आला आहे. आपल्या मुलांना मोठे करण्यासाठी आणि त्यांना चांगले शिक्षण मिळवून देण्यासाठी त्यांनी किती कष्ट घेतले असतात आणि तीच मुलं त्यांना वृद्धाश्रमात सोडून निघून जातात. आज पुन्हा एक वृद्ध व्यक्ती डोळ्यात अश्रू घेऊन या आश्रमात प्रवेश करणार होती. एक तरुण मुलगा गाडीतून उतरला आणि मग एक वृद्ध महिला त्या गाडीतून खाली उतरली. त्यानंतर त्या तरुणाने त्या वृद्ध महिलेचा हात धरला आणि त्यांनी वृद्धाश्रमात प्रवेश केला, जी बहुधा त्या तरुणाची आई असावी. त्या महिलेचे वय अंदाजे पंचावन्न असावे. डोक्यावर पदर असल्याने तिचा चेहरा नीट दिसत नव्हता. काही वेळाने आणखी एक तीस पस्तीस वयोगटातील स्त्री गाडीतून खाली उतरली, जिच्या हातात बॅग होती. त्या महिलेने ती बॅग वृद्ध महिलेच्या हातात दिली आणि तिला काहीतरी सांगू लागली. ती तरुण महिला काय बोलत होती ती वृद्ध महिला ते सर्व शांतपणे ऐकत होती. त्यानंतर त्यांनी वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये जाऊन नाव नोंदणी केली आणि ती तरुणी आणि तो तरुण त्या वृद्ध महिलेला वृद्धाश्रमात सोडून दोघेही गाडीत बसून निघून गेले. त्यानंतर ती वृद्ध महिला काही दिवस तशीच वृद्धाश्रमाच्या ऑफिसबाहेर डोळ्यात अश्रू घेऊन उभी असायची. काही वेळाने त्यांनी स्वतःला धीर दिला आणि आपले अश्रू पुसत त्या वृद्धाश्रमातल्या महिला विभागाच्या त्यांच्या नवीन खोलीत गेल्या. रामराव हे सर्व वृद्धाश्रमाच्या अंगणात उभे राहून पाहत होते, पण का माहीत नाही, रामरावांना पाहताच त्या वृद्ध महिलेने साडीच्या पदराने आपले तोंड लपवले आणि त्या काही न बोलता महिला विभागाच्या दिशेने निघून गेल्या. तेव्हा रामरावांसोबत उभा असलेला एक वृद्ध म्हणाला, आज पुन्हा एका आईच्या स्वप्नांची राख झाली आहे. रामराव वारंवार त्या महिलेच्या चेहऱ्याकडे पाहत होते. जणू ते त्या वृद्ध स्त्रीला ओळखत आहे असे त्यांना वाटत होते. पण ती स्त्री कोण होती हे त्यांना पूर्णपणे समजू शकले नाही. पण दोन दिवसानंतर जेव्हा ती वृद्ध महिला वृद्धाश्रमाच्या बागकामात मग्न होती, तेव्हा नुकतेच रामराव आपल्या खोलीतून फिरायला बाहेर निघाले. वाऱ्यामुळे बागकाम करत असलेल्या त्या वृद्ध महिलेच्या डोक्यावरील पदर खाली आला. त्यावेळी रामरावांनी त्यांचा चेहरा पाहिला. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली.
न जाणो किती प्रश्नांनी त्यांच्या मनाला घेरलं होतं. त्याचवेळी त्यांचा एक मित्रही त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे रामराव, आपल्या जेवणाची वेळ झाली आहे आणि तू इकडे फिरत आहेस, चल लवकर. तेव्हा रामराव त्यांच्या ध्यानावर नव्हते. त्यांनी आपल्या मित्राला काहीच उत्तर दिले नाही. ते पाहून त्यांचा मित्र म्हणाला, अरे रामराव, तू इतका गप्प का आहेस? तुला कोणी काही बोलले का? डायनिंग टेबलवर सगळे हजर झाले आहेत, पण तू नव्हतास, म्हणून मी तुला बोलवायला आलो आहे. काही अडचण आहे का मित्रा? अरे नाही, तसे काही नाही, बाहेर फिरायला आलो होतो. बरं, मला सांग, ही वृद्ध महिला दोन दिवसापूर्वी आली आहे आणि आज लगेच तिला बागकाम करायला का दिले? कारण तुला तर माहीतच आहे, आपल्या इथे जर कोणी नवीन आले असेल तर त्याला सुरुवातीचे आठ दिवस कुठलेच काम दिले जात नाही. मग या वृद्ध महिलेचे दोनच दिवसापूर्वी आपल्या वृद्धाश्रमात न्यू ॲडमिशन झाले आहे आणि आज ती इथे बागकाम करत आहे. त्यावर त्यांचा मित्र त्यांना म्हणाला, दोन दिवसापासून त्या त्यांच्या खोलीत बसून रडत होत्या, त्यामुळेच कदाचित सरांनी त्या महिलेला तिचे मन दुसरीकडे वळवण्यासाठी बागकाम दिले. नंतर रामराव त्यांच्या मित्राला म्हणाले, चल आपण जेवण करून घेऊ. जेवण केल्यानंतर ते त्यांच्या मित्रासोबत त्यांच्या खोलीत गेले. त्यानंतर खिडकीजवळ बसून त्यांची नजर पुन्हा पुन्हा सविताताईंना शोधत होती. त्यांना सविताताईंना विचारायचे होते की त्यांच्यासोबत असे काय घडले की त्या इथे यायला भाग पडल्या. त्या नेहमी म्हणायच्या की त्या त्यांच्या मुलासोबत आणि सुनेसोबत खूप आनंदी आहेत. मग त्या इथे कोणत्या कारणामुळे आल्या आणि आज त्या जेवणाच्या हॉलमध्ये जेवायलाही आल्या नव्हत्या. आज सकाळी पुन्हा रामरावांनी सविताताईंना बागकाम करताना पाहिले होते, तेव्हा त्या खूप दुःखी दिसत होत्या. कदाचित म्हणूनच त्या जेवणाला आल्या नाहीत. त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांच्याशी जे केले ते खूप वाईट होतं. दुपारनंतर त्या त्यांच्या खोलीतून बाहेर आल्या नाहीत, म्हणून रामरावांनी सविताताईंच्या खोलीच्या खिडकीत डोकावले तर त्या रडत होत्या. कदाचित त्यांना त्यांच्या मुलाची आठवण आली असावी. पण आपण त्यांच्यासाठी आपले अश्रू का ढाळायचे, ज्यांच्यामुळे आज आपण इथे आहोत आणि आपल्याला हे दिवस बघावे लागत आहेत. हा सर्व विचार करून रामरावांचे मन व्याकुळ झाले. त्यांना जाणून घ्यायचे होते की सविताताईंसोबत काय घडले आहे ज्यामुळे त्या इथे आल्या आहेत. त्यामुळे ते काही वेळाने महिला विभागात जाऊन सविताताईंकडे गेले. त्यांच्यासमोर शामराव उभे होते. त्यांच्यासमोर रामराव उभे असलेले पाहून सविताताई थोड्या काळजीत पडल्या. तेव्हा रामराव त्यांना म्हणाले, मला माहीत आहे की तुम्ही मला ओळखले आहे, पण मला कळेल तुम्ही या स्थितीत कसे पोहोचलात? यावर सविताताई काही बोलल्या नाही, पण त्यांचे डोळे भरून आलेले पाहून रामराव आणखीनच अस्वस्थ झाले. रामरावांना मोठ्याने ओरडून जगाला विचारावेसे वाटत होते की आई वडील म्हातारे झाल्यावर त्यांचीच मुलं त्यांना जुन्या एखाद्या वस्तूप्रमाणे साईडला का करतात?
जशी त्या जुन्या वस्तूला काही किंमत दिली जात नाही, त्याचप्रमाणे मूल लग्न झाल्यानंतर आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना किंमत देत नाही. प्रत्येक वेळी त्यांचा अपमान केला जातो. त्यांचे खाणे पिणे, राहणीमान या गोष्टीवरून त्यांना सतत टोमणे मारले जाते. आपल्याच विचारात मग्न असलेले रामराव वृद्धाश्रमाच्या अंगणात फेरफटका मारत होते. अचानक त्यांचा पाय एका सिमेंटच्या ब्लॉकला धडकला आणि पडता पडता त्यांनी एका झाडाला पकडले. तेवढ्यात जवळून जाणारा एक वृद्धाश्रमाचा कर्मचारी त्यांना म्हणतो, काका ठीक तर आहात ना? तुम्हाला काही लागले तर नाही ना? तुमचा मला पाय दाखवा, जर लागले असेल तर मी लगेच मलमपट्टी करतो. रामराव म्हणाले, अरे नाही, काही जखम वगैरे नाही झाली, पडता पडता थोडक्यात वाचलो. असे म्हणत रामराव तिथे असलेल्या बाकावर जाऊन बसले आणि काही महिन्यांपूर्वी घडलेला एक प्रसंग आठवू लागले, जेव्हा ते पाय घसरून बाथरूममध्ये पडले होते आणि त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. तेव्हा त्यांच्या सुनेने दुखापतीकडे दुर्लक्ष करून आपले काम सुरू ठेवले. त्यांचा मुलगा रोहित त्यांना ओरडला, तुम्हाला बाथरूममध्ये नीट पाय ठेवता येत नाही का? मला समजत नाही की तुम्हाला एवढी घाई कशाची असते. कोणतेही काम नीट कसे करावे हे तुम्हाला कळतच नाही. जेव्हा बघेल तेव्हा तुम्ही आमचे काम वाढवत राहता. आम्ही दवाखान्यात पैसा घालवत राहतो. तुम्हाला काही काम येत नसेल तर करू नका. तुम्ही तुमच्या खोलीत आरामात का बसत नाही? मला हेच कळत नाही. तुम्ही दिवसभर इकडे तिकडे भटकत राहता, त्या पलीकडे तुम्ही काहीही करत नाही. त्याला त्याच्या वडिलांची तब्येत किंवा दुखापतीबद्दल विचारण्याइतपतही जमले नाही, पण तो बाकीच्या गोष्टी जास्त बोलू लागला. एके दिवशी रामरावांचा चष्मा तुटला म्हणून त्यांनी आपल्या मुलाला चष्मा दुरुस्त करून आणण्यास सांगितले. चष्माशिवाय मला नीट दिसत नाही हे ऐकून त्यांची सून मोठ्याने ओरडली, तुम्ही फक्त कॉटवर बसून खर्च वाढवत राहा, कोणतेही काम नीट करत नाही आणि तुम्ही नेहमी लहान मुलासारखे वागतात. सुनेने आणि त्यांच्या मुलाने त्यांचा अपमान केला होता. याआधीही असे बराच वेळा घडले होते. आपल्या भूतकाळात डोकावत रामराव त्यांच्या विचारात हरवून गेले. तेव्हा त्यांचे जुने मित्र काशीराम समोरून येताना दिसले. काशीराम यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले होते. त्यांना पाहून रामराव म्हणाले, काय आहे काशीराम, आज तुम्ही खूप खुश दिसत आहात. काशीराम म्हणाले, आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. सकाळीच मला त्याचा फोन आला की तो आज मला भेटायला येणार आहे, त्यामुळे मी खूप आनंदी आहे. आज मी खूप दिवसांनी त्याचा चेहरा बघेन. काशीराम यांचे म्हणणे ऐकून रामराव थोडे चिंतित झाले आणि आपल्या मित्राला म्हणाले, ज्या मुलाने तुझी अवस्था केली त्यानेच तुला वृद्धाश्रमात सोडले. एक वर्षांनी तो तुला थोड्या वेळासाठी भेटायला येणार. त्या मुलासाठी तू आनंदी आहेस? तेव्हा काशीराम म्हणाले, मला आनंद आहे की निदान माझा मुलगा तरी मला भेटायला येत आहे. ही माझ्यासाठी मोठी आनंदाची गोष्ट आहे. पण रामराव त्यांच्यावर रागावले आणि त्यांचे काहीही न ऐकता आपल्या खोलीत निघून गेले आणि विचार करू लागले.
ही कथा फक्त माझी किंवा सविताताईंची नाही, वृद्धाश्रमात राहणाऱ्या प्रत्येक वृद्ध व्यक्तीची कहाणी हीच आहे. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात वृद्धाश्रमात राहण्यामागे काही ना काही कारण नक्कीच असते. विनाकारण वृद्धाश्रमात कोणीही स्वतःच्या इच्छेने येत नाही. जोपर्यंत ती व्यक्ती आतून पूर्णपणे तुटत नाही तोपर्यंत ती व्यक्ती इथे येण्यास भाग पाडली जाते. पण बघा, त्या कडू आठवणी विसरून सर्व म्हातारी माणसं इथेच आपले आयुष्य घालवायला मजबूर आहेत. काही लोक स्वतःला काळाशी जुळवून घेतात आणि इथे आनंदी राहण्याचा प्रयत्न करतात, तर काही माणसं माझ्यासारखी असतात ज्यांना त्यांची मुलं, सुना आणि नातवंड यांची नेहमी आठवण येत राहते आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात. त्यांना त्यांच्या कुटुंबाची पुन्हा पुन्हा आठवण येत राहते. मनात घरासाठी आसक्ती असतेच, पण त्याच घरात राहणारा मुलगा, सून यांच्याही जखमा असतात. रामरावांना कविता लिहिण्याची खूप आवड होती. त्यामुळे स्वतःचे मनोरंजन करण्यासाठी ते आपला काही वेळ कविता लिहिण्यात घालवायचे. एके दिवशी ते आपले विचार, आपली परिस्थिती कवितेच्या रूपात कागदावर मांडत असताना त्यांचे डोळे भरून आले. त्याच वेळी वृद्धाश्रमाचे संचालक त्यांच्याकडे आले. तेव्हा रामराव शांत बसले आणि त्यांनी आपले अश्रू लपवत तो कागद पटकन दुमडून खिशात ठेवला. तेव्हा त्या वृद्धाश्रमाचे संचालक त्यांना म्हणाले, रामराव, तुमचा मुलगा आणि सून तुमच्या नातवासह तुम्हाला भेटायला आले आहेत. हे ऐकून रामराव आश्चर्यचकित झाले. यासोबतच त्यांच्या चेहऱ्यावर तिरस्काराचे भावही उमटले. आज माझ्या मुलाला माझी आठवण कशी आली याचे त्यांना आश्चर्य वाटू लागले. हा विचार करत ते वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये गेले. त्यांना पाहताच त्यांचा पाच वर्षाचा नातू बाबा बाबा म्हणत त्यांच्या जवळ आला. रामरावांनी आपल्या नातवाला उचलून घेतले आणि त्याला घट्ट आपल्या छातीशी पकडले. तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. आत्तापर्यंत ते कसे तरी वृद्धाश्रमात आपले जीवन जगत होते, पण आपल्या नातवाला पाहताच त्यांचे हृदय कमकुवत होऊ लागले. अचानक त्याच्या मनात विचार आला की आपल्या निर्णयावर ठाम राहण्याची हीच वेळ आहे. असा विचार करून त्यांनी आपल्या मुलाकडे रागाने पाहिले आणि म्हणाले, तू इथे कशाला आला आहेस? जा इथून. मला कोणालाही भेटायची गरज नाही. मी इथे खूप आनंदी आहे आणि माझे जीवन अतिशय आरामात जगत आहे. निदान इथे माझ्याशी हसायला आणि बोलायला कोणीतरी आहे. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, खरं तर आज बंटीचा वाढदिवस आहे आणि आम्ही घरी बंटीच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. बंटीने त्याच्या वाढदिवसाला तुम्ही देखील उपस्थित राहावे असा हट्ट धरला आहे. तुम्ही आलात तर तुमच्या नातवालाही आनंद होईल. तेव्हा रामराव म्हणाले, हे बघ, मी ते घर सोडले आहे आणि आता मला पुन्हा तिथे जायचे नाही. यावर त्यांचा मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही घरी चला, तुमचे मित्रही आज आपल्या घरी येणार आहेत. मी त्यांना फोन करून वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी आमंत्रण केले आहे.
सगळे शेजारी आणि नातेवाईकसुद्धा येतील. जेव्हा सगळे येऊन तुमच्याबद्दल विचारतील तेव्हा आम्ही त्यांना काय सांगणार? यावर रामराव म्हणाले, ठीक आहे, आज तुम्ही तुमच्या मुलाच्या वाढदिवसाला मला बोलवण्यासाठी आला नाही, तर तुम्ही तुमची इज्जत वाचवण्यासाठी मला बोलवायला आला आहात. सगळे नातेवाईक येऊन विचारतील तुझे वडील कुठे आहेत, तर तुम्ही काय उत्तर देणार? म्हणूनच तुम्ही मला बोलवायला इथे आलात. आत्ताच तू इथून निघून जा, मी इथून कुठेही जाणार नाही. तुम्ही लोक इतके स्वार्थी झाले आहात की गरज पडली म्हणून तुम्ही मला घरी न्यायला आलात, नाहीतर मी इतके महिने इथे वृद्धाश्रमात आहे. मी जिवंत आहे की मेलो याची चौकशीसुद्धा करायला एकदाही कोणी आले नाही. एवढेच नाही तर तुम्ही लोकांनी साधा फोन करून माझ्या तब्येतीची सुद्धा विचारपूस करणे आवश्यक मानले नाही. घर सोडून वृद्धाश्रमात का गेला साधं हेही तुम्हाला विचारता आले नाही, आणि आज गरज पडली तर हात जोडून मला न्यायला आलात. नाही, आता हे वृद्धाश्रमच माझं घर आहे आणि मी माझ्या घराशिवाय कुठेही जाणार नाही. एवढं बोलून रामराव आपल्या खोलीकडे जाऊ लागले. पण त्यांच्या मुलाने आणि सुनेने दोघांनी आपापसात एक प्लान केला की बाबा हे असं मान्य करणार नाही, काहीतरी करायलाच हवं, तरच आपण त्यांना आपल्या घरी घेऊन जाऊ आणि आपल्या नातेवाईकांचे टोमणे ऐकण्यापासून आपण वाचू शकतो. त्यामुळे ते दोघेही उदास चेहऱ्याने रामरावांकडे गेले आणि म्हणाले, बाबा आम्हाला माफ करा, तुमच्या नातवाचा आज वाढदिवस आहे, तुम्हाला तुमच्या नातवाच्या आनंदात सहभागी व्हावेसे वाटत नाही का? हे ऐकून रामरावांचे हृदय पिघळले. मग बंटी म्हणाला, चला ना बाबा, आपण खूप मज्जा करू. नातवाचे बोलणे ऐकून रामरावांना स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. मुलगा आणि सून दोघांच्याही कुकर्मांमुळे त्यांना घरी जायचे नव्हते, पण बंटीमुळे त्यांनी घरी जायला होकार दिला. मग ते म्हणाले, पण माझी एक अट आहे, मी घरी येईन आणि बंटीचा वाढदिवस होताच तुम्ही मला परत वृद्धाश्रमात सोडायला याल. त्यांचा मुलगा आणि सून त्यांची अट मान्य करतात. बंटीचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा होतो. सर्व नातेवाईक, आजूबाजूचे लोक वाढदिवसाला घरी येतात. रामरावांचे जुने मित्रही त्यांना आज खूप दिवसांनी भेटले, पण त्यांनी कोणालाही काहीही न बोलता संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद हसत हसत लुटला. त्यांच्या मनात काही विचार चालू होते. ते विचार करत होते की उद्या ते आपल्या मुलाला आणि सुनेला जे सरप्राईज देणार आहे याची त्यांनी कदाचित कल्पनाही केली नसेल. कार्यक्रम संपला तेव्हा रात्री उशीर झाला होता. त्यावेळी रामराव घरीच थांबले. ते आपल्या खोलीत झोपायला गेल्यावर त्यांची पत्नी आठवणीत ते हरवून गेले. एका चपातीने पोट कधी भरते का? निदान अजून एक तरी चपाती घ्या, मी गरम गरम चपात्या करत आहे, अजून एक चपाती खा, तुमचे पोट भरेल आणि मलाही बरं वाटेल. अगं नाही सुधा, पोट भरलंय माझं, अजून मला किती खाऊ घालशील? आपल्या बायकोची आठवण काढताना रामराव विचार करू लागले. एक सुधा आहे जिने मला स्वतःहून कधी पाण्याचा ग्लासही उचलू दिला नाही, आणि माझी सून जिने मला प्रत्येक घासासाठी तळमळ दिली.
अगदी छोटंसं कामही ती माझ्यावरच टाकायची. भाजी आणण्यापासून ते भाजी निसण्यापर्यंत, त्यासोबत घराची साफसफाई करणे ही सर्व कामे माझ्याकडूनच करून घ्यायची. ते काम करायला मला काही अडचण नव्हती, पण सगळं करूनही जर मला घरात मानसन्मान मिळत नसेल तर अशा आयुष्याचा काय उपयोग? सकाळी उठल्यावर माझा मुलगा आणि सून दोघेही तयार झाले. खोलीच्या बाहेर येताच सून म्हणाली, चला बाबा, पटकन तयार व्हा, आम्ही तुम्हाला वृद्धाश्रमात सोडून येतो. हे सांगताना तिच्या मनात विचार चालू होते की कदाचित तिचे सासरे रामराव आता इथेच राहायचे ठरवतील, अशी भीती तिच्या मनात होती. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर वृद्धाश्रमात सोडणे योग्य राहील. रामरावांना त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा हेतू चांगलाच समजला होता, म्हणून तेही पटकन आंघोळ करून तयार झाले. त्यानंतर वृद्धाश्रमात जाण्यासाठी ते गाडीत बसू लागताच त्यांच्या सुनेच्या चेहऱ्यावर समाधानी हास्य असल्याचे स्पष्ट दिसत होते आणि ते आपल्या सुनेबद्दल विचार करू लागले. मुली, आज मी तुला जे सरप्राईज देणार आहे त्यानंतर तू वृद्धाश्रमाचे नाव घेणेसुद्धा विसरून जाशील. असा विचार करून रामराव गाडीत बसतात आणि ते क्षणभर आपल्या घराकडे बघतात. मग विचार करतात, मनाला समाधान वाटेल तिथेच राहायला हवं. इथे माझा मुलगा आणि सून मला हाकलून देण्याची घाई करत आहेत, मग मी इथे राहून तरी काय करणार? माझ्यासाठी ते वृद्धाश्रमच चांगले आहे, जिथे मी माझ्या मनाप्रमाणे खातो, माझ्या मनाप्रमाणे जगतो आणि माझ्या आवडीची कामे करतो. तिथे कोणाची किटकिट नसते ना आरडाओरडा असतो. वृद्धाश्रमासमोर गाडी थांबताच मुलगा आणि सून गाडीतून उतरून बाहेर उभे राहिले. त्यानंतर रामरावही गाडीतून खाली उतरले, आत जाऊ लागले. पुढे गेल्यावर ते थांबले आणि मागे वळून आपल्या मुलाला आणि सुनेला हाक मारू लागले. दोघेही त्यांच्या गाडीत बसणार होते. तेवढ्यात रामरावांचा आवाज ऐकून ते जागीच थांबले. तेवढ्यात रामरावांचा आवाज ऐकून ते जागीच थांबले. रामराव पुन्हा म्हणाले, थांबा, मला तुमची कोणाशी तरी ओळख करून द्यायची आहे. त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या मागे गेले. वृद्धाश्रमाच्या प्रांगणात पोचल्यावर रामराव वृद्धाश्रमाच्या एका कर्मचाऱ्याला सविताताईंना बोलवायला सांगतात. सविताताई बाहेर येतात तेव्हा त्यांना पाहून रामरावांचा मुलगा आणि सून स्तब्ध होतात आणि त्यांची सून जणू तिच्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. तिने धावत जाऊन सविताजी तिने सा तिने धावत जाऊन सविताताईंना मिठी मारली आणि म्हणाली, आई, तू इथे काय करत आहेस? तू इथे कशी आलीस? पण सविताताईंनी तिच्या बोलण्याला काहीच प्रतिसाद दिला नाही. तेव्हा ती म्हणाली, मला वाटले की आई, तू दादा आणि वहिनीसोबत खूप आनंदात आहेस. मी कालच माझ्या वहिनीशी बोलले, तिनेही मला सांगितलं नाही की तू इथे आहेस. मी तिला विचारले की मी फोन केल्यावर आई नेहमी बाहेर कशी जाते? काल तर तिने मला सांगितले की आई तीर्थयात्रेला गेली आहे. मला वाटले कदाचित तू तीर्थयात्रेला गेली आहेस म्हणून हेही मी मान्य केले.
पण ती क्रूर बाई तुला वृद्धाश्रमात सोडून गेली हे मला फारसे माहीत नव्हते, नाहीतर मी लगेच तुला घ्यायला आले असते. आपल्या मुलीचे म्हणणे ऐकून सविताताई रडू लागल्या आणि म्हणाल्या, बाळा, तुझा भाऊ आणि वहिनी तुझ्याशी खोटे बोलत होते. त्यांनी मला महिन्याभरापूर्वी ह्या वृद्धाश्रमात सोडले. पण आई, तू मला फोन करून सांगू शकली असतीस ना, मी ताबडतोब इथे पोहोचले असते. माझ्या आईशी हे सगळं करण्याची त्यांची हिंमत कशी झाली? असे म्हणत तिने तिच्या आईला परत मिठी मारली. यावर सविताताई म्हणाल्या, मीही तोच विचार करत होते, पण ज्या दिवशी मी या वृद्धाश्रमात आले त्याच दिवशी मी तुझे सासरे रामराव यांना इथे पाहिले. मग मी तुला फोन करून कसं सांगू शकते? जर तुझ्यात आणि तुझ्या वहिनीत काहीच फरक नसेल तर मग मी तुला फोन करून तुझ्या भावाच्या आणि वहिनीच्या गैरकृत्याबद्दल कसं सांगू शकते? असे बोलून सविताताईंनी तिला त्यांच्यापासून वेगळं केले. तू माझी मुलगी म्हणण्याच्या लायकीची सुद्धा नाहीस, त्यामुळे माझ्यापासून दूर हो. माझ्या मुलाने आणि सुनेने मला घरातून हाकलून दिले आणि माझ्या मुलीनेही तिच्या सासऱ्यांसोबत तेच केले असेल तर एकूणच माझी दोन्ही मुले नालायक निघाली आहेत हे मला जगाला सांगताना लाज वाटणार नाही. आता मला स्वतःला तुझी आई म्हणून घ्यायची लाज वाटते. आईचे बोलणे ऐकून तिने लाजेने मान खाली घातली आणि म्हणू लागली, आई मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी जे माझ्या सासऱ्यांसोबत केले आहे ते माझ्या आईसोबतही घडू शकतं असं मला कधीच वाटलं नव्हतं. तेव्हा सुनीता तेव्हा सविताताई म्हणाल्या, बाळा, तुझी चूक क्षमा करण्यासारखी नाही. तरीही माफी मागायची असेल तर माझी नाही तर तुझ्या सासऱ्यांची माफी माग. आपल्या कुकर्माची लाज वाटून ती आपल्या सासऱ्यांजवळ गेली आणि त्यांच्या पायाला पकडून माफी मागू लागली, मला माफ करा बाबा. मग त्यांच्या मुलानेही त्यांची माफी मागितली आणि म्हणाला, आता तुम्ही दोघे घरी चला आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. कदाचित हेच आमच्या पापांचे प्रायश्चित्त असेल. पण रामराव आणि सविताताई दोघांनीही घरी जाण्यास नकार दिला आणि सांगितले त्यांना आता त्यांच्या सून, मुलगा किंवा मुलीसोबत राहायचे नाही. वृद्धाश्रमात राहून आम्ही इथे सुखी आहोत. त्या दोघांनीही रामराव आणि सविताताईंना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण रामराव आणि सविताताईंचे एकत्र उत्तर होते, एकदा नाही तर अनेक वेळा आमचा अपमान झाला आहे. आता या वयात आपल्या मुलांनी वारंवार दिलेल्या अपमानास्पद गोष्टींना तोंड देण्यासाठी आमच्या शरीरात तेवढी ताकद उरलेली नाही. असे बोलून रामराव आणि सविताताई आपापल्या खोलीत गेले. रामरावांची सून रेवा आणि त्यांचा मुलगा राहुल दोन्ही दुखी मनाने आपल्या घरी परतले. घरी आल्यावर त्यांना वडिलांच्या खोलीत पलंगावर एक कागद ठेवलेला दिसला, जो बहुधा रामरावांच्या खिशातून पडला असावा.
राहुलने तो कागद उघडला आणि पाहिलं की त्याच्या वडिलांनी त्यात एक कविता लिहिली आहे. जुन्या विचारांचे आईवडील आणि त्यांचा सतत होणारा अपमान या संदर्भात ती काहीशी कविता होती. आपल्या वडिलांनी लिहिलेले हे शब्द पाहून राहुलला असे वाटत होते की कोणीतरी अनेक बाण एकाच वेळी आपल्या हृदयात मारत आहे. आणि दुसरीकडे आईची अवस्था पाहून रेवा अजूनही धक्क्यातून सावरली नव्हती, पण आज त्या दोघांकडे पश्चाताप करण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. त्याचसोबत रामरावांनी आपल्या पेन्शनचे पैसेसुद्धा त्यांना देणे बंद केले. कुणीतरी बरोबर म्हटलंय, मुलं आईवडिलांमुळे आपल्या घरात असतात, मात्र आईवडील मुलामुळे वृद्धाश्रमात असतात. पुढे एक वर्षानंतर वृद्धाश्रमाचे संचालक वृद्धाश्रमातील लोकांच्या उपस्थितीत रामराव आणि सविताताईंचे लग्न लावून देतात. त्यानंतर त्यांना तिथेच एक रूमही देतात आणि वृद्धाश्रमाचे कर्मचारी म्हणून त्या दोघांची तिथे नेमणूक करतात. मित्रांनो, आजची कथा काल्पनिक असली तरीसुद्धा एका वास्तव्याशी तिचे चांगलेच नाते आहे. घरात जर पेन्शनचे पैसे देऊनही आणि त्यांची लहान मुलं सांभाळूनही ते जर आपल्याला अपमानास्पद वागणूक देत असतील तर पैसे देऊन कधी पण वृद्धाश्रमात राहिलेलेच बरे. तर प्रेक्षक मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटले ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि कथा थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.